मी प्रकाश अवस्थी, उत्तर कसबा नौजवान गल्ली येथे राहतोय. नेहमीप्रमाणे शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान मी माझ्या दारात कट्ट्यावरती बसलेलो होतो आणि माझ्यासमोर गल्लीतील मुलं आणि माझी नातवंड सर्वच खेळत होते. त्यावेळेला माझा छोटा नातू 6 वर्षाचा, त्याचं नाव अद्विक, तो आला आणि त्याने मला सांगितलं की नानू नानू, तो मुलगा मला काहीतरी गिफ्ट देत होता, कोण आहे असं पाहिलं तर तोपर्यंत तो मुलगा निघून गेला होता. मग नंतर मी त्यावेळेचे सर्व माझ्या घराच्या भोवताली असणारे CCTV कॅमेरे चेक केले. ते चेक करत असताना गल्लीतले इतर मुलंही आले, मुली आल्या 12-14 वयोगटातील, आणि त्या मुलींनी सांगितलं की तो लोणार गल्लीच्या कोपऱ्यावरती महादेवी किराणा दुकान आहे त्या ठिकाणी उभा होता आणि तो सर्व खेळणाऱ्या मुला मुलींकडे निरखून पाहत होता आणि गल्लीतून तो 3-4 वेळा गेला तेवढ्या वेळात. म्हणून सर्वच कॅमेरे चेक केले असता असं निदर्शनात आलं की माझा नातू सायकल खेळत असताना पाटील यांच्या घरासमोर नागनाथ मंदिरजवळ गेल्यानंतर त्याने माझ्या नातवाशी हात पुढे करून बोलण्याचा प्रयत्न केला. माझ्या नातवाने त्याच्या बोलण्याला प्रतिसाद न देता सायकल वळवली आणि तो परत फिरला. तर तो 4-5 पाऊल माझ्या नातवाचे परत मागे आला आणि पुन्हा परत फिरला आणि नौजवान गल्लीच्या कॉर्नरवरती मध्यभागी उभा राहिला आणि पुन्हा उजवीकडे म्हणजे काळी मशीदकडे जाणाऱ्या रस्त्याकडे तो निघून गेला. यानंतर पुन्हा सर्वच फुटेज CCTV footage मी पाहिले. यात असं दिसून आलं की तो रस्त्यावरून गल्लीतून जाताना प्रत्येक घराकडे माना वळवून दोन्ही बाजूला पाहत होता, म्हणजेच तो टेहळणी करत होता. त्याच्या अंगामध्ये जीन पॅन्ट होती, ब्लू कलरचा टी शर्ट होता, पायात चांगले शूज होते आणि चेहऱ्यावरती मात्र मास्क लावलेला होता. सध्या मास्क लावण्यासारखं काय वातावरण नाही आहे, त्यामुळे त्याची शंका आली आणि पाहणी केल्यावर लक्षात आलं की तो कुठल्या तरी वाईट उद्देशाने गल्लीमध्ये येरझाऱ्या घालत होता. म्हणून मी लगेच संबंधित माझ्या CCTV मधले काही फुटेज मी ज्या ग्रुपला सदस्य आहे, थोरला मंगळवेढा तालीम उत्तर कसबा प्रभाग क्रमांक 7, तसेच मी स्वतः शांतता कमिटी सदस्य असल्यामुळं फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटी सदस्याला ग्रुपला मी आहे, त्यामुळे त्या ग्रुपवर देखील एक जागरूक नागरिक म्हणून मी ही माहिती प्रसारित केली, जेणेकरून रस्त्यावर खेळणाऱ्या लहान बालकांची पालकांनी काळजी घ्यावी, रस्त्यावर मुलांना एकट्यांना सोडू नये. नुकतेच दिव्य मराठी पेपरमध्ये वाचलं की सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ येथे 2 वर्षाच्या बालिकेला शेजारच्याच नागरिकाने उचलून नेऊन 3 लाखाला विकलं होतं.
पुणे येथे शिवाजीनगर रेल्वे स्थानकावरती आई आणि वडील दोघांच्या मध्ये झोपलेल्या लहान बालकाला उचलून नेऊन कर्नाटकामध्ये 5 लाखाला विकलं होतं. म्हणजे अशा लहान मुलं पळवणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या असून आपल्या बालकांची काळजी आपणच घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. आणि मी जो शांतता कमिटी सदस्य असणाऱ्या ग्रुपवरती हा मेसेज प्रसारित केला, व्हिडिओ प्रसारित केला, याची दखल घेऊन नुकत्याच काही वेळापूर्वी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे संबंधित API Shri Dhaygude साहेब, त्यांचे अन्य सहकारी माने, खरटमल, अन्य 3-4 जण होते, त्यांनी आले, माझ्या घरातील CCTV, माझे शेजारचे श्री पाटील यांच्या CCTVचे फुटेज त्यांनी झूम करून रेकॉर्डिंग त्यांच्या पेनड्राईव्हमध्ये घेऊन पुढील तपासाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. एक जागरूक नागरिक म्हणून मी माझे कर्तव्य केले, त्याप्रमाणे या सोलापूर शहरातील फौजदार चावडीचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व त्यांचे सहकारी यांनी देखील येऊन घटनेची शहानिशा केली. गल्लीतून अन्य लोकांकडून, अन्य बालकांकडून माहिती मिळवली, परिसराची पाहणी केली आणि माहिती जाणून घेऊन त्यांच्या तपासाला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी त्वरित ही कृती केल्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतोय. धन्यवाद.